नांदेडच्या नायगाव तालुक्या परिसरामध्ये काल रात्रीपासूनच ढगफुटी सदृश्य पाऊस सुरू झाल्यामुळे अनेक गावांमध्ये आणि रस्त्यांवर जिकडे तिकडे पाणीच पाणी झालं असून ठिकठिकाणी वाहतूक व्यवस्था कोलमडली होती.
नरसी चौरस्ता हा राज्य महामार्गावरील एक मध्यवर्ती ठिकाण आहे. येथून हैदराबाद, पुणे, निजामाबाद, बिदर जाण्यासाठी सुविधा आहे. मात्र येथे अंडरग्राऊंड ड्रेनेज सुविधा अद्याप नाही. त्यामुळे लोहगाव, जिगळा, माळरानातून मोठ्या प्रमाणात पाणी हे नरसी चौरस्त्यात येते. त्यामुळे ही गंभीर परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे अनेकांना नुकसानीचा फटका बसतोय. दरम्यान खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांनी परिसर दौरा करून नागरिकांनी स्वतःची काळजी घ्यावी, घराच्या बाहेर जाणे टाळावे, आपल्या कुटुंबाची, जनावरांची काळजी घ्यावी असं आवाहन नागरिकांना केलंय. तसेच प्रशासनाला देखील सूचना केल्या आहे. दरम्यान नरसी, नायगाव, मांजरम, कोलंबी, कहाळा, बरबडा, कुंटूर, राहेर परिसरातील नद्यांनी पातळी ओलांडल्याने शेतातील पिके पाण्याखाली गेली आहे. काही ठिकाणी दळणवळण सुविधा ठप्प झाली आहे, तर जनजीवन देखील विस्कळीत झाले आहे. परिस्थितीला अनुसरून नायगावच्या तहसीलदार डॉक्टर धम्मप्रिया गायकवाड, उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे यांनी गाव परिसरात फिरून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या असून लवकरच शेती पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करून आर्थिक मदत करणार असल्याची माहिती दिली. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.